हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. आपण kanda bhajji किंवा बटाट्याची bhajji तर नेहमीच खातो किंवा पालकचे पानं डायरेक्ट आपण बेसनमध्ये बुडवून त्याचीसुद्धा bhajji बनवतो, तीसुद्धा खातो. तर आज आपण वेगळ्या पद्धतीने पालकची bhajji बनवणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप नका करू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे पालकची पानं स्वच्छ धुवून बारीक अशी चिरून घेतलेली आहे. देठं अजिबात घ्यायची नाही, फक्त पानं चिरून घ्यायची आहेत. त्यानंतर एका पातेल्यामध्ये मी दीड कप बेसनचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घालून घेऊया. अर्धा छोटा चमचा हिंग पावडर, अर्धा छोटा चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनिया पावडर. तुम्ही अख्खे धने थोडेसे क्रश करून घातला तरी चालेल. त्यानंतर अर्धा चमचा ओवा घेतलाय, तो हातावर थोडासा कुस्करून घ्यायचा आणि मग त्यामध्ये घालायचा, म्हणजे सुगंध भजींना छान येतो. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि दोन चमचे गरम केलेलं तेल घालून घेऊ. आता हे सर्व मिश्रण चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेऊया. तर आता इथे लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपण याचं घट्ट बॅटर बनवून घेणार आहोत. जास्त पाणी अजिबात घालायचं नाही, कारण आपण इथे नंतर पालक वगैरे घालणार आहोत, त्यामुळे त्याला पाणी सुटतं. तर इथे मी आता घट्ट बॅटर बनवून घेते. तर अशा पद्धतीने चमच्यानेच मिक्स करून घेऊया. तर याची कन्सिस्टन्सी बघू शकताय. त्यानंतर इथे दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेत आणि त्यानंतर आपण जो चिरून घेतलेला पालक आहे तो याच्यामध्ये घालूया. साधारण दोन कप झालेला आहे पालक. आता आपण हे चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेऊया. हे बघा, मिश्रण आता पातळ दिसतंय. त्यानंतर यामध्ये दोन लांबट चिरलेले कांदे घालून घेऊया. त्यानंतर एक बटाटा अशा पद्धतीने किसून घेतलाय, तो सुद्धा याच्यामध्ये घालून घेऊ आणि आता हाताच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला बॅटर खूप घट्ट वाटायला लागलं तर दोन चमचे पाणी वाढवू शकताय किंवा जर बॅटर पातळ वाटायला लागलं तर तुम्ही बेसनसुद्धा याच्यामध्ये वाढवू शकताय. पण इथे तुम्ही ह्याची कन्सिस्टन्सी बघू शकताय, व्यवस्थित बरोबर झालेली आहे. तर अशा पद्धतीने ते बॅटर तयार झाले. इथे गॅसवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले. तर आता आपण bhajji तळून घेऊया. अशा पद्धतीने bhajji तुम्ही नक्की बनवा, खूप छान होतात कुरकुरीत पालकची bhajji.
तर दोन मिनिटांनंतर आता ही bhajji आपण परतवून घेऊया. मीडियम फ्लेमवर ही bhajji आपल्याला तळायची आहेत आणि bhajji तळत असताना तेल सुरुवातीला कडकडीत गरम करून घ्यायचं, म्हणजे bhajji तेल जास्त खेचत नाहीत. आणि आपण खायचा सोडासुद्धा अजिबात वापरलेला नाही आहे. खायचा सोडा घातला तरीसुद्धा तेल खूप खेचतात bhajji. तर आता व्यवस्थित अलटून पलटून आपण ही तळून घेतलेली आहेत. आता आपण काढून घेऊया. आता आपण दुसरी बॅच तळून घेऊ. पावसाळ्यामध्ये जर तुम्ही कांदा भजीचा आनंद घेत असाल तर ही भजीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. ही भजीसुद्धा तुम्हाला खूप आवडतील. बघा दिसायलासुद्धा किती छान दिसत आहेत, खायला तर अप्रतिम आहेत, चविष्ट अशी. ओव्याचा सुगंध वगैरे bhajji खूप छान लागतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही अजून चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक रेसिपी सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त रहा.